नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते निरूपा सुधाकरला म्हणत असते, आता तुम्ही सत्याला शिक्षा करायची आहे, आता बघू तुम्ही या पनोतीला काय शिक्षा करता ते. असे म्हणून आता लगेच सुधाकर हॉलमध्ये जातो आणि आता समोर असणारी मोठीशी काठी हातात घेतो. आता मात्र सत्य म्हणत असतो, अरे बाप काय करायलाय तू? आता लगेच सत्याचे बाबा त्याचा हात ओढत त्याला बाजूला आणतात आणि आता जोरदार दिवशी त्याच्या हातावरती काठी मारू लागतात. पण मात्र त्याच्या हातावरती त्यांनी स्वतःचा हात धरलेला असतो आणि आता ते स्वतःच्या हातावरती जोरजोरात काठ्या मारू लागतात. इकडे मात्र पंकज आणि निरूपा खूपच खुश असतात. त्यांना वाटतं की खरंच आता सत्याचे बाबा त्याला खूप मारतायत. पण मात्र समोर येऊन बघतात तर चित्र वेगळंच असतं. सत्याचे बाबा स्वतःच्या हातावरतीच काठ्या मारून घेत असतात. इथे सत्याने डोळे बंद करून ठेवलेले असते. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही, स्वतःला का मारताय? त्याला शिक्षा द्यायला सांगितली, तुम्ही स्वतःला का मारताय? तर पंकज म्हणत असतो, अहो बाबा काय करताय, किती लागतंय ते. तेव्हा आता लगेच सत्या बोलतो, ए बाप काय करायलास तू, थांब. असे म्हणून आता सत्या लगेच त्याच्या बाबांचा हात पकडू लागतो. पण मात्र ते काही मारायचे थांबत नाही. तेव्हा आता सत्या लगेच त्यांच्या हातातील काठी फेकून देतो आणि घट्ट अशी मिठी मारतो आणि म्हणतो, बाप मी इथून पुढे कधीही चोरी करणार नाही, काय बी झालं तरी कधी बी चोरी करणार नाही. असे म्हणून आता लगेच निरूपा म्हणते, बाद झालं, आधी कळायला हवं होतं हे, चोरी केल्यानंतर कोणीही म्हणतं मी चोरी करणार नाही म्हणून. पनोती कुठला, चार पैसे कमवण्याची अक्कल नाही. अरे बघ तुझ्यामुळे तुझ्या बापाची कशी अवस्था झाली ते. आता मात्र लगेच सत्या आपल्या बाबाकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा बोलते, अरे निदान बापासाठी तरी चार पैसे कमव, काहीतरी कर. तर आता लगेच सत्या आपल्या वडिलांना म्हणतो की बाप तू काहीतरी सांग ना रे हिला, किती बडबड करते ही. तेव्हा आता सत्याचे बाबा बोलतात, सत्या यावेळेस निरूपाच्या उत्तराला उत्तर देण्याकडे माझ्याकडे काही नाही आहे, ती जे बोलते ना ते अगदी बरोबर आहे. तर आता लगेच सत्या म्हणतो, काय म्हणालास बाप तू? तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, हो मी आता तिच्या प्रश्नांची उत्तरं नाही देऊ शकत, माझ्याकडे काही बोलायला राहिलंच नाही आहे. तर आता लगेच निरूपा बोलते, चल निघ, कळलं ना, लईच वाईट वाटलं असेल तर जाऊन जीव दे, जा इथून. असे म्हणून आता सत्या तिथून बाहेर निघून जातो. त्याला खरंच खूप वाईट वाटतं. तर इकडे आता रात्री सत्या घरी आलेला असतो. आता तो त्याच्या मित्राबरोबर फोनवरती बोलत असतो. तेव्हा आता त्याचा मित्र सांगत असतो, नंद्याच्या वडिलांची एन्जिओप्लास्टी झाली, आता एकदम बरं वाटतंय त्यांना. आणि खरंच नंद्या म्हणत असतो, फक्त हे तुझ्यामुळं झाले बरं का सत्यादा. सत्या म्हणतो, बास की भावा, कुठपर्यंत गुणगान गात राहणार आहे, एकदा सांगितलं ना. तेव्हा त्याचा मित्र बोलतो, अरे तू तुझी बाईक गहाण ठेवली ना म्हणून तर हे सगळं झालं ना, नाहीतर नंद्याच्या बापाचं ऑपरेशन झालंच नसतं. तेव्हा आता सत्या फोनवरती बोलत असतानाच त्याचे बाबा पाठीमागून हे सगळं बोलणं ऐकत असतात. तेव्हा सत्या म्हणत असतो, अरे बाईक काय गहाण ठेवली, विकली थोडीच, ती परत मिळवता येईल. आणि हो, तेव्हा आता त्याचा मित्र म्हणतो, पण तुझ्या बापाने खूप प्रेमाने बाईक दिली होती ना तुला, तू कशी गहाण ठेवली ती? तेव्हा सत्या म्हणतो, हे बघ गहाण ठेवली, अरे ती सोडवणारच आहे, कारण माझ्या बापाने खूप प्रेमाने ती मला दिली आणि त्या बाईकमुळेच आज नंद्याच्या बापाचे प्राण वाचले. एकदा माणूस गेला ना की परत येत नाही, तसे बाईक आपली परत येईल आणि आता मी कष्ट करणार आहे, पैसे कमवणार आहे, त्यामुळे लवकरच माझी बापाने दिलेली प्रेमाची बाईक मी सोडवून आणणार आहे. त्यामुळे आता नंद्याला सांग बापाची चांगली काळजी घे म्हणून. असे म्हणून आता सत्या लगेच फोन बंद करतो. त्याच वेळेस आता लगेच सत्याचे बाबा पाठीमागून येतात आणि त्याच्या खांद्यावरती हात थोपटतात. तेव्हा सत्या म्हणतो, बाप तू? आता मात्र लगेच सत्याचे बाबा म्हणू लागतात, अरे तुला पैसे नंद्याच्या बाबासाठी हवे होते, काय झालंय त्याला? तेव्हा आता सत्या म्हणतो, ते ना त्याच्या छाताडात ब्लॉकेज झालं होतं, काय डॉक्टर म्हणे एन्जिओप्लास्टी करावं लागेल, पंचवीस हजार रुपये कमी पडत होते. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, मग त्यासाठी तू बाईक गहाण ठेवली, अरे मला का नाही बोलला? थांब आता मी तुला पैसे देतो आणि बाईक सोडून घे बरं तू तुझी. तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो, बाप कशाला, मी सोडवणार आहे बाईक, तू नको काळजी करू. तेवढंच आता सत्याचं लक्ष जातं तर त्याच्या बाबांचा हात पूर्ण सुजलेला असतो. आता सत्या लगेच त्यांना खुर्चीवरती बसवतो आणि हाताने आपल्या त्या प्रेमळ हातावरती फुंकर मारत असतो. तेव्हा सत्याचे बाबा त्याच्याकडेच बघत असतात आणि म्हणत असतात, खरंच सत्या एक शब्दाने का नाही बोलला मग तू मला? तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो, बाप तू काळजी करू नको, इथून पुढे मी आता स्वतः कमवणार आहे आणि तू दिलेली बाईक मी लवकरात लवकर सोडवणार आहे, फक्त तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, मला पैसा नकोय बाप, मला फक्त तू हवाय. असे म्हणून आता लगेच आपल्या बाबांना मिठी मारतो आणि रडू लागतो. मीरा आणि राज कॉलेजमध्ये आलेले असतात. त्याच वेळेस आता सर्व कॉलेजमधील मुलं राजकडे बघत असतात आणि म्हणत असतात, हाच तो चोरटा होता ना. आता मात्र राजला खूपच वाईट वाटतं, पण मात्र मीरा लगेच राजला बोलते, राज तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नको. तेवढ्यात आता लगेच सरांची गाडी येते. आता गाडीतून उतरल्यानंतर मीरा आणि राजला समोर बघतात. सर बोलतात, तुम्ही इथे काय करतायत? वॉचमॅन यांना बाहेर काढून द्या पहिलं, अशा मुलांना आपल्या कॉलेजमध्ये जागा नाही आहे. तेव्हा मीरा आता हात जोडते आणि म्हणते, सर साहेब ऐकून घ्या, मी फक्त तुम्हाला भेटण्यासाठी इथे आले. अहो आमच्या राजचं पूर्ण शिक्षण पडलं आहे हो, आणि हा सगळा गैरसमज झाला होता, आता तर केस पण मागे घेतलेली आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही माफ करा आणि त्याला कॉलेजमध्ये घ्या ना. पण मात्र सर खूपच रागामध्ये असतात. तेव्हा ते म्हणत असतात, नाही, पेटीतील एक नासका आंबासुद्धा पूर्ण पेटी खराब करतो, त्यामुळे अशा मुलांना आमच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन आम्ही देत नाही, चालते व्हा इथून निघा. असे म्हणून वॉचमॅनना सांगतो की यांना बाहेर काढून द्या. असे म्हणून सर आता आतमध्ये निघून जातात. तर आता वॉचमॅन काका बोलतात, लवकरात लवकर तुम्ही बाहेर जा, सरांनी जर पुन्हा तुम्हाला इथं पाहिलं ना तर ते मला खूप ओरडतील. तेव्हा आता मीरा म्हणत असते, काका प्लीज तुम्हीच काहीतरी सांगा ना हो, काय करू आता मी, सर का रागवले तेवढे, कसं समजावून सांगू त्यांना.
तेव्हा आता लगेच राज बोलतो, ताई तू पण कुणाशी ना कुणाशी बोलत राहते, चल बरं इथे काय बी होणार नाही, बघ सगळे कसे माझ्याकडे बघतायत. तेव्हा आता मीरा म्हणते, राज तू थांब, अरे बघू दे ना, आपण तुला कॉलेजमध्ये घेण्यासाठीच इथं आलो आहे ना, मग सरांना मनवायला पाहिजे की नको, थांब मी या काकांनाच विचारते. तेव्हा राज बोलतो, ताई तुला काय करायचं ते कर, मी चाललो घरी, असे म्हणून तो निघून जातो. तर इथे आता मीरा लगेच त्या वॉचमॅन काकांकडे पळत येते आणि म्हणते, काका प्लीज मला काहीतरी तोडगा असेल तर सांगा ना, काय करू आता मी, सर कसे ऐकतील? तेव्हा आता वॉचमॅन काका तिला सांगू लागतात, तसे सर खरंच खूप प्रेमळ आहे, पण ना ते जरा टेन्शनमध्ये आहे. त्यांच्या घरी त्यांची मुलगी बाळंत झाली आणि त्यांच्या घरी कामवाली पण नाही आहे, सगळी कामं तशीच पडली, त्यामुळे ना त्यांची खूप चिडचिड होते, त्यामुळे त्यांना ना खरंच एक कामवालीची खूप गरज आहे आणि तू त्यांना घरी जाऊन भेटू शकते. तर असे म्हणून आता मीरा डायरेक्ट इकडे सरांच्या घरी येते. आता बेल वाजवल्यानंतर लगेच त्या मॅडम दरवाजा उघडतात. आता मात्र मीराला बघताच त्यांना वाटतं की खरंच कोणीतरी कामवालीच आहे. तेव्हा आता मीरा आतमध्ये येते आणि म्हणते, मी ते माझ्या भावासाठी सरांबरोबर. तेव्हा आता लगेच त्या मॅडम बोलतात, म्हणजे तू सरांना भेटली? हो, त्यांनीच ॲड्रेस दिला ना, चल बाई खरंच खूप कामं पडली, एक तर बाळ राहत नाही. तेवढ्यात सरांची मुलगी येते आणि म्हणते, खरंच कामवाली भेटली आई आपल्याला, आता बरं झालं, बाळाचं सगळं काम तू करायचं, असे म्हणून आता त्या दोघीही मीराला सर्व काम सांगू लागतात. आता त्यांची एवढी गरज बघून मीराही काही बोलत नाही आणि ते दोघीही ऐकायला तयारच नसतात. तेव्हा आता मीरा लगेच बाळाला खाऊ पिऊ घालते, त्याला मस्त झोपवते. ते बाळही मीराचं ऐकून झोपी जात असतं. आता मात्र ते दोघीही खूपच खुश होतात, कारण त्या कामावरती खूपच खुश असतात. आता मात्र सर्व कामे झालेली असते, बाळही झोपलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणते, आता मॅडमना खरं सांगावं लागेल, त्या माझं काही ऐकून घ्यायला तयारच नाही आहे, पण काय करणार, शेवटी मला खरं सांगावंच लागेल. मी इथे राजसाठी आले होते, पण ही सगळी गरज बघून मी ही कामं केलीत. तेव्हा आता लगेच मीरा बोलते, मॅडम सगळी कामं झालीत, मी मला जायचं आहे आता, पण मग त्याआधी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं. तेव्हा मॅडम बोलतात, उद्या येशील ना? उद्या पण लवकर वेळेवर ये गं बाई, तुला हवा तेवढा पगार घे, पण रोज अशी कामं करत जा. त्याच वेळेस लगेच सर घरात येतात आणि म्हणतात, तू तू इथे काय करतेस? तुला मी घरी जायला सांगितलं होतं, तू माझ्या घरी आली? तुझा भाऊ, कॉलेज, माझं घर याचा काहीही संबंध नाही आहे, तुला सांगून ठेवतो. तेव्हा तर मीरा हात जोडू लागते आणि म्हणते, सर तसं नाही आहे, खरंच मी माझ्या भावासाठी इथं आले होते, पण तुमच्या घरातली गरज बघून मी सगळी कामं केली. तेव्हा आता लगेच सरांची बायको आणि मुलगी सांगू लागते, खरंच अहो बाबा, हिने तर सगळी कामं केली खूप छान आणि बाळाला तर खूप छान असं झोपवलं आहे. तेव्हा आता लगेच त्या मॅडम सांगू लागतात, आणि बाळाला तर एक दिवसात तिचा लळा पण लागला आहे.
खूप चांगली मुलगी आहे हो. तेव्हा आता लगेच मीरा बोलते, मी रोज तुमच्या घरी येऊन काम करायला तयार आहे, पण प्लीज माझ्या भावाला कॉलेजमध्ये घ्या ना हो. तो चोर नाही आहे, हा सगळा गैरसमज होता. त्यामुळे प्लीज त्याचं सगळं शिक्षण अधुरं राहील, त्याला कॉलेजमध्ये घ्या. तेव्हा सर बोलतात, या सगळ्याचा आणि या कामाचा काहीही संबंध येत नाही आहे, पण तरीही मी एकदा विचार करून बघतो, उद्या त्याला कॉलेजमध्ये पाठवून द्या. आता मात्र मीरा खूपच खुश होते. तर इकडे आता निरूपा पंकज दोघेही सोफ्यावरती बसलेले असतात. तर सत्याचे बाबा इथे घरात गरके मारत असतात. तेव्हा निरूपा त्यांच्याकडे बघते, तर ते खूप विचारात गोंधळलेले असतात. तेव्हा सत्याचे बाबा म्हणत असतात, माझा सत्य खरंच कुठल्या काळजाचा बनवला आहे, किती इतरांचा विचार करतो. नंद्याच्या बापासाठी याने स्वतःची बाईक गहाण ठेवली, खरंच खूप चांगला आहे माझा सत्या. आता मात्र तेवढ्यात लगेच सत्या दारू पिऊन येतो. निरूपा म्हणत असते, अहो चला ना, आपल्याला बारशाला जायचं आहे. तेव्हा सत्याचे बाबा म्हणत असतात, नाही नाही, बारशाला येऊन मी काय करू, तू जा. तर ती पंकजला बोलते, पंकज चल, तुझ्या पण चार लोकांशी ओळखी होतील, म्हणजे तुला पण बिझनेसला जरा बरं पडेल ना. तेव्हा त्या पंकज बोलतो, नाही ग बाई, मला खूप काम आहे, तू जा. त्याच वेळेस आता सत्या घरात आलेला असतो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, आली पनवती, झाला आता सत्या नासच झाला. तेव्हा आता लगेच सत्य दारू पिण्याची ॲक्टिंग करत असतो. आता मात्र निरूपा बोलते, बघा बघा तुमचा पोरगा कसा दारू पिऊन आलाय. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मीरा दुसऱ्या दिवशी पुन्हा सरांच्या घरी काम करण्यासाठी जायचं असतं. तेव्हा ती आपल्या आईला बोलते, मला ना आज दुकानात यायला खरंच उशीर होईल. तेव्हा तिची आई म्हणते, कुठे जायचं आहे मीरे तुला? तेव्हा मीरा सांगू लागते, ते ना मला उसं घ्यायची आहे, भरपूर कामे आहेत. तेव्हा आता मीराची आई बोलते, खोटं सांगू नको, तू काहीतरी लपवते, कुठं काय चाललंय तुझ्या मनात, खरं खरं सांग. तर इकडे आता सत्याने आपल्या बापाला पैसे कमवण्यासाठी रिक्षा घेतली हे सर्व आनंदाने सांगत असतो. त्याच वेळेस निरूपा आणि पंकज बोलतात, काय आता तू पैसे कमवणार आहे? तेव्हा सत्य म्हणतो, हो बघ आता आपल्या बापाचा शब्द कसा खरं दाख करून दाखवतो, आता ही रिक्षा चालवून मी पैसे कमवणार आहे. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.